पप्पांनी आंघोळ केलं होता.
Second round,
पप्पांनी आंघोळ केली होती.
सेकंड राऊंड बेटा.
आंघोळ केली होती पप्पाने.
बाबा बघ, आजी बाबा कुठे? आजी बाबा कुठे बेटा? हे बघ इकडे.
हॅलो नमस्कार, आम्ही चाललोय आमच्या ननंदबाईंकडे उंबरखेडला, चिनू आणि तुळजाला कानबाई मातेचं दर्शन करायला.
करते माझी बाळा नाव नाव करते. चला आता नाव नाव करायला, चला आता नाव नाव करायला. त्याच्या हसतोय का? चल ना बघू, नाव नाव करू. चल ना बघू, नाव नाव करू. मग छान छान चल. नाही का अशी.
हॅलो नमस्कार, मी भावना, मी राहते पुण्यामध्ये आणि मी आलेली जळगावला. माझं सासर जळगावला आहे आणि चिनू झाल्यापासून जळगावला आलीच नव्हती, म्हणून फायनली आम्ही तिला घेऊन आलो होतो. आणि इथे चिनू तिच्या काकांसोबत आणि पप्पांसोबत खूप छान मजा करते आणि मस्ती करते.
बाबा बघ, आजी बाबा कुठे? आजी बाबा कुठे बेटा? हे बघ इकडे.
आ? आ? पप्पांनी आंघोळ केलं होता.
सेकंड राऊंड,
पप्पांनी आंघोळ केली होती.
सेकंड राऊंड बेटा.
आंघोळ केली होती पप्पाने. कारण आम्ही चाललोय आमच्या ननंदबाईंकडे उंबरखेडला, चिनू आणि तुळजाला कानबाई मातेचं दर्शन करायला. तर आज मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आम्ही निघालो होतो उंबरखेडला, पण वाटेत जाताना पाचोऱ्याजवळ नांद्रा म्हणून गाव आहे, तर तिथली ही देवी आहे तुळजाभवानी माता. खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे. इतकं छान प्रसन्न एकदम काम वाटतं तिथे गेल्यावर. आईंनी तिथे पण ओटी भरली जाताना. मी जेव्हा मागच्या दिवाळीला आलेली होती तर तेव्हासुद्धा मी ओटी भरली होती देवीची. आणि तुम्ही देवीचं रूप बघू शकतात, खूपच सुंदर अशी देवी आहे, बघूनच मन खूप प्रसन्न होतं. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
चिनू, चिनू, काय झालं? काय झालं? अच्छा अच्छा बाबू, काय झालं?
आम्ही चाळीसगावमध्ये पोहोचलो होतो. थोडासा ब्रेक घेतला आधी जाण्याआधी. मग तिथून उंबरखेड थोडंफारच दूर होतं. जे चाळीसगावमध्ये राहत असेल त्यांना माहिती असेल. आणि चाळीसगावमध्ये आमचे भरपूर सारे नातेवाईक राहतात. मी पण चाळीसगाव, जळगाव, मालेगाव ह्या साईडचीच आहे. जर तिथलं कोणी असेल तर मला नक्की कमेंट करा.
चिनू खूप बोर झालेली होती प्रवास करून करून, कारण आम्हाला छोटंसंच अंतर होतं पण आम्हाला ते पार करायला भरपूर वेळ लागला होता, कारण दोन लहान मुली घेऊन आम्ही प्रवास करत होतो आणि ती इतकी बोर झाली होती की विचारायलाच नको. आणि तिला प्रवास करताना सुरुवातीला ती थोडीशी छान बघते सगळं मस्त बाहेर वगैरे बघत असते, पण नंतर ती खूप बोर होऊन जाते आणि खूप रडायला पण लागते हळूहळू, आणि नंतर जास्तच रडायला लागते. म्हणूनच आम्ही कुठे जायचं असलं की आम्ही रात्रीच जातो, कारण मग ती रात्री झोपलेली असते. इथे दिव्यांश आणि पिऊची स्कूल लागली तर भाऊजी म्हणत होते की आपण जायचं का दिव्यांश आणि पिऊला घरी घेऊन, ते आलेलेच असतील स्कूलमध्ये, पण आम्हाला फिक्स माहीत नव्हतं की ते आहेत की नाही स्कूलमध्ये. पण असं लहान मुलांना देत नाही ना दुसऱ्या कोणाजवळ, मामा मामी कोणाजवळच देत नाही ते लोकं.
फक्त आईवडिलांजवळच देतात म्हणून आम्ही निघालो तिथूनच. पण स्वातीताईंचं काही सांगता पण येत नाही की त्यांनी पाठवलेलं पण असू शकतं दिव्यांश आणि पिऊला, जरी की आम्ही येणार असू त्यामुळे, कारण ते कधीच स्कूल बुडवत नाही दोघं जणं. म्हणूनच तर ते जळगावला पण थांबले नव्हते आणि लगेचच ते निघाले त्यांच्या प्रोग्राममुळे. आम्ही फायनली उंबरखेडला पोहोचलो होतो. आणि उंबरखेडला यायचं कारण असं होतं की उंबरखेडमध्ये जी कानबाई माता आहे तर तिच्या दर्शनासाठी आम्ही लास्ट टाईम आलो होतो. आणि आई म्हटलं होतं की मी दोघी नातींना घेऊन येईल जेव्हा त्या सुखरूप घरी येतील तेव्हा, तर त्या त्याचीच पूर्तता करायला आम्ही आज उंबरखेडला आलेलो होतो.
चिनू, चिनू बघ पप्पा, पप्पाकडे बघ. आ जाते पप्पांकडे, जाते पप्पांकडे, जात नाही ती, पप्पांकडे जात नाही ती.
चिनू, चिन्या, ए चिन्या, ए चिन्या,
तिला फक्त मम्मी पाहिजे, फक्त मम्मी पाहिजे तिला.
चिनू,
चिचू आलो फायनली जिथे आम्हाला यायचं होतं कानबाई मातेच्या मंदिरात. मी मागच्या दिवाळीला आली होती, सॉरी मागच्याच्या मागच्या, चिनूसाठी की चिनू आमच्याकडे लवकर यावी. आणि चिनू आता आलेली आहे आणि आम्ही आता देवीकडे तिला घेऊन चाललोय.
चिनू, चिन्या,
आ काय ओटी,
चिनू, चिनू.
चिनू नुसतं रडतो. जरा पकडा. तर आता इथे देवीची ओटी भरायची होती, तर आईनी साडी आणली होती, नारळ, सात शृंगार, गहू, गव्हाच्या याच्याने ओटी भरलेली मी. तर आईने सांगितलेलं की पाच मुठा ओटीमध्ये टाक आणि पाच मुठा ओटी झाली की त्याच्यातली एक मूठ का होईना आपल्याला रिटर्न घे. तर तशी पद्धत असते वाटतं आणि चांगलं पण असतं. तर आईनी इथे ओवाळून पण घेतलं आणि मी माझी ओटी पण भरून झालेली. माझ्यानंतर अश्विनीने पण ओटी भरून घेतली. आईंनी नमस्कार केला आणि आम्हाला नारळांचं तोरण पण बांधायचं होतं, पण माझ्याकडनं ते शक्य झालंच नाही. मी थोडंसं हात लावला आणि यांनीच तोरण पण बांधलं. आणि इथे मी चिनूला खूप शांत करण्याचा प्रयत्न करत होती आणि फायनली ती फूल बघून थोडीफार का होईना शांत होत होती. मे बी तिला भूक लागली होती म्हणून ती फारच रडत होती.
येता चलता आमच्यासोबत का हो?
नाही. नाही. नाही ना, मी दिवाळीला येईल ना.
दिवाळीला येणार पिऊ तुम्ही?
चल रे आता शाळेत जाऊ दे, काय शाळेत चल.
शेजवायचे. हम्म. हो हो. हे बघ, हे बघ.
मला बी बोर आहे.
उजवं असं असं नाही.
मला बी बोर आहे.
दोन आहेत का?
मला बी दोन आहे, इथे एक आहे, इथे एक आहे.
इथे कुठे बोर असतं रे?
कुठे दिव्यांश तुम्हाला? बघते.
त्यांनी त्यांनी
<laughs>
तू राहून जा, तू राहून जा.
बापरे, पिऊ दीदी अशी काय आवडते बाबा, लय आवडते पिऊ दीदी. चिनू, चिनू राहतो बाबा, राहतो दीदी जवळ. बाय पिऊ.
चला.
चला, युट्यूबला टाकणार तुम्ही.
हो, बाय.
आम्ही जळगावसाठी निघालो होतो आणि तिकडे आत्यान त्या पण आल्या होत्या, कारण उद्या आमच्याकडे आहे छोटासा प्रोग्राम, तर त्याचा पण ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, चलो बाय.